नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आंबील कशी बनवायची. त्यासाठी मी 1 किलो ज्वारी घेतली, ती पाण्यामध्ये अर्धा तास भिजू घातली. त्याच्यानंतर ती चाळणीमध्ये उपसून ठेवली आणि फॅन खाली थोडीशी सुकेपर्यंत ठेवली. ती आता किंचित अशी ओली आहे. आता ही सुकली की आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. ज्वारी आपली सुकलेली आहे. आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी रवेदार, जास्त जाडी नाही जास्त बारीकही नाही, अशी काढून घेऊया. एवढी जाडसर आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे आणि ही ज्वारी आता आपण गाळून घेऊया.
ते जाळी बाजूला करून ठेव. बस बस.
बस. अशा पद्धतीने सगळी ज्वारी आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायची आणि गाळून घ्यायची. इतकं जाडसर हे आंबीलसाठी राहिलं पाहिजे. आपण सगळी ज्वारी गाळून घेतलेली आहे. हे बघा, जाडसर असं पीठ झालेलं आहे. आता हे आपल्याला ताकाने भिजवायचं. ताक जर जास्त आंबट असेल तर थोडंसंच घ्यायचं आणि अंदाजानुसार घ्यायचं, ते भिजायला किती लागते. दाखव.
काही पाणी टाकायला लागेल त्याच्यात. बस. माई पाणी गेला वरचं.
माझ्याकडचं ताक खूप आंबट होतं, त्यामुळे मी यात पाणी मिक्स करत आहे. जर ताक तुमचं जास्त आंबट नसेल तर हे पूर्ण ताकानेच तुम्हाला भिजवायचं आहे.
हो, हाताच आलाय.
आता हे ताक आणि पाणी मिक्स करून पूर्ण आपण भिजून घेतलेलं आहे. आता हे 1 तास ताकामध्ये आपल्याला मुरू द्यायचं आहे. एका तासानंतर आपण याची आंबील बनवायला घेऊया. हे पहा, मी जास्त पातळी केलेले नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे, फक्त त्याला ओलावा आलेला आहे. अशा पद्धतीने हे भिजून घ्यायचं आहे. आता हे सेट व्हायसाठी 1 तास आपल्याला ठेवायचं आहे. फोडणीच्या कण्या ह्या आपल्या तब्येतीसाठी एकदम पौष्टिक अशा आहेत आणि पचायला एकदम हलक्या अशा राहतात. याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेल. याच्या आंबीलमधलं काहीही वाया जात नाही. हे पहा, हे ज्वारी गाळल्यानंतर याचा जाडसर भाग जो उरला आहे याच्या आपण फोडणीच्या कण्या बनवू शकतो. एखाद्या वेळेस मी याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवेल. हे याच्यातलं काहीही वाया जात नाही. फोडणी कढई गरम करायला ठेवलेली आहे आपण. आता त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलंय, ते पाणी गरम होऊ द्यायचं. आता यामध्ये मी 10 ते 12 मिरे कुटून घेतले आहे, ते मिरे घालायचे आहेत. थोडीशी सुंठ पावडर घेतलेली आहे, ती पण टाकायची.
खोबरं थोडंसं चिरून घेतलं, त्याचे तुकडे बनवून घेतले, ते पण टाकायचे आणि चवीपुरतं मीठ. पहा, आपण 1 किलो ज्वारी घेतली होती, त्याचा कोंडा निघाला तर ते पूर्ण पीठ आपलं अर्धा किलो झालेलं आहे. म्हणून आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याला उकळी येऊ द्यायची आहे. आता यातच आपल्याला 3 ते 4 चमचे साजूक तूप घालायचे. तूप घातलेलं आहे. यात आपण घालत आहे एखादा ग्लास दूध. तूप पूर्णपणे वितळू द्यायचं आहे. आपण ही ताकात भिजवलेले जे ज्वारीचं पीठ होतं ते आपण थोडं थोडं घ्यायचंय आणि ह्या कढईमध्ये टाकून याला फेटायचंय. तर दाखव, हे पहा, हे पूर्ण आता थोडं थोडं करून मी टाकत आहे आणि हे फेटून घेत आहे. यामध्ये गोळे नाही होऊ द्यायचे. आता सगळं ताकात भिजवलेलं पीठ आपण यात टाकून घेतलेलं आहे आणि ते एकजीव फेटून घ्यायचं. यात आपल्याला गोळे होऊ द्यायचे नाहीये. सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. याला चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला. हे शिजलं की घट्ट होऊन येते. याला सारखा चमचा आपल्याला असं फिरवतच राहायचं आहे. पहा, आपलं ज्वारीचं पीठ आवळून येतं. याला अजून थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे. हे पहा, आता छानपैकी आपली आंबील शिजलेली आहे. आता ही आंबील शिजली की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं, आपला हात थंड पाण्यात बुडवून घ्यायचा आहे आणि जर ती आपल्या हाताला चिपकली नाही, हे पहा माझ्या हाताला मी पाणी लावून घेतलं, ती आपल्या हाताला चिपकली नाही म्हणजे आपली आंबील छानपैकी शिजलेली आहे. जर ती आपल्या हाताला चिटकली तर आपली आंबील शिजलेली नाहीये. मी 1 किलो ज्वारीला जवळपास अर्धा किलो गूळ घालत आहे. जर तुम्हाला अजून जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त गूळ ॲड करू शकता. आता हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. बरेच जण आंबील फक्त शिजून घेतात आणि वरून गूळ आणि दूध घालतात, पण आम्ही याच्या वड्या पाडतो कारण वाढायला त्या सोप्या जातात, म्हणून आम्ही यातच दूध आणि गूळ पहिलेच ॲड करून देतो. आता हा पाकावर येईल तर यात अजून याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. गूळ आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि गुळाचं पाणी झाल्यानंतर हे व्यवस्थित आटलं पण आहे आणि ही आपली आंबील घट्ट होऊन झालेली आहे. आपली आंबील तशी आता रेडी आहे. आता आंबीलच्या वड्या पाडायसाठी मी एका ताटाला तूप लावलेलं आहे.
एकटीच होतो.
हे तूप आता आपण ह्या ताटामध्ये पसरून घेऊया.
आपली आंबील तयार झालेली आहे. आता आपण ही ताटात काढून घेत आहे.
एक झाली मग.
सगळी आंबील आपण ताटामध्ये काढून घेतली. ही आंबील आता पसरून घेत आहे. ह्या प्लेटला मी खालून तूप लावलेलं आहे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित पसरवल्या जाते. याच्यावरच आपल्याला खोबरा किस टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित पसाय गरम याच्यात टाकल्यामुळे हा खोबरा किस व्यवस्थित असा चिपकल्या जातो. आणि हे थंड झालं की आता आपण ह्या आंबीलच्या वड्या पाडून घेऊया. अशा पद्धतीने हा खोबरा किस यावर प्रेस करून घ्यायचा आहे आणि बस आता याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचे. आपली आंबील थंड झालेली आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया.
ते भांडे ठेवू का एका?
अशा पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या आहे. हे पहा, एक आंबीलची वडी काढून मी तुम्हाला दाखवली आहे. पहा किती सुंदर आणि व्यवस्थित दिसत आहे. अशा पद्धतीने तयार आहेत आपल्या महालक्ष्मी स्पेशल आंबीलच्या वड्या. तुम्हाला माझी आंबीलच्या वड्या पाडण्याची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा. Thank you.